आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
भिलवडी बाजारपेठेत शिरले पाणी, मौलानगरमधील नागरिकांचे स्थलांतर सुरू. कृष्णा नदीच्या वाढलेल्या पाणी पातळीमुळे अखेर भिलवडी येथील नदी पुलावर पाणी आलं आहे. बुधवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास पुलावरून पाणी वाहू लागल्याने हा पूल वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आला. यामुळे भिलवडीसह परिसरातील अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होतीये. सुरुवातीला नागठाणे बंधारा, त्यानंतर औदुंबर श्रीदत्त मंदिर पाण्याखाली आणि मध्यरात्रीच्या सुमारास आमनापूर पूल पाण्याखाली गेला. यामुळे सर्वांचं लक्ष भिलवडी पुलाकडे लागलं होतं, कारण भिलवडी पुलाला पाणी लागल्यानंतर मौलानगर, वसंतदादानगर, आडवडा, माळवाडी येथील भागांमध्ये पाणी वेगाने पसरते, ज्यामुळे या भागातील लोकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करावं लागतं. दुपारी 12 वाजता पुलावर पाणी आल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग, भिलवडी पोलीस आणि प्रशासनाने तातडीने कार्यवाही करत पुलाच्या दोन्ही बाजूंना बॅरिकेड्स लावून वाहतूक बंद केली. दरम्यान भिलवडी सरळी पुलाजवळील मौलानगर लोकवस्तीमध्ये पाणी शिरल्याने तेथील लोकांना भिलवडी येथील सेकंडरी स्कूलमध्ये स्थलांतरित करण्यात आलं. या लोकांना वैद्यकीय सुविधाही पुरवण्यात येत आहेत. परिस्थितीची पाहणी करण्यासाठी प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिठे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, गटविकास अधिकारी राजेश कदम, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, पोलीस पंचायत समितीचे विस्तार अधिकारी दिनेश खाडे, तालुका वैद्यकीय अधिकारी नम्रता मुळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे संकेत पाटील, पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अभियंता द. बी. बगली, शाखा अधिकारी आदित्य मोहिते, मोजणीदार अशोक मंडले, मंडल अधिकारी अनिल हांगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे यांच्यासह अनेक अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पूरग्रस्त भागातील ग्रामस्थांशी संवाद साधला आणि त्यांना घाबरून न जाण्याचे आवाहन केलं. त्यांच्या घरात पाणी शिरलं आहे, त्यांनी त्वरित स्थलांतरित करावे अशा सूचनाही त्यांनी दिल्या. दरम्यान भिलवडीच्या मुख्य बाजारपेठेतील हनुमान मंदिर परिसर आणि मुख्य रस्त्यांवरही पुराचं पाणी आल्याने व्यापाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. अनेक दुकानांमध्ये पाणी शिरल्यामुळे व्यापाऱ्यांना आपला माल सुरक्षित ठिकाणी हलवावा लागला. प्रशासनाचे अधिकारी पूरस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत.